नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं स्वागत. या आषाढ विशेष भागामध्ये आपण दही धपाटे कसे करायचे, गोड कापण्या कशा करायच्या हे पाहिलेच. तर आजच्या भागामध्ये आपण खमंग चटपटीत कुसकुशीत अशा तिखट पुऱ्या ह्या कशा करायच्या हे पाहणार आहोत. तर ह्या पुऱ्या 4 ते 5 दिवस आरामात टिकतात, त्यामुळे तुम्ही कुठे प्रवासाला जाणार असाल तर डब्यात नेण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणाऱ्या अशा या तिखट पुऱ्या कशा करायच्या हे पाहूया आजच्या recipe मध्ये. तर या तिखट पुऱ्या करण्यासाठी मी इथे घेतलं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ, सोबतच 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन किंवा चणा डाळीचं पीठ. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा ओवा, तो असा हातावर चोळून घालायचा, त्यामुळे त्याचा फ्लेवर आणखी वाढतो. 2 मोठे चमचे पांढरे तीळ, हा मिरचीचा ठेचा आहे, 7-8 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या ह्या मिक्सरमध्ये वाटून घेतलंय. हा मिरचीचा ठेचा यात घालूया. आता यामध्ये घालायची आहे अर्धी वाटी कसुरी मेथी. तर या कसुरी मेथीमुळे पुऱ्यांना खूप छान चव येते. ती अशी हातावर चोळून घालायची, त्यामुळे त्याचा फ्लेवर आणखी वाढतो. आता पाव चमचा हिंग घालायचं आणि भरपूर अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व साहित्य पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर यावर घालायचे कडकडीत असं तेलाचं मोहन. तर त्यासाठी इथे मी 3 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. हे या पिठामध्ये घालायचं आणि आधी चमच्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने मिक्स करायचं. हे तेल आणि पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे या पुऱ्यांची चव खूप खमंग लागते आणि पुऱ्या खायला देखील कुसकुशीत होतात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ जेवढं घट्ट मळता येईल तेवढं घट्ट मळायचं आहे, त्यामुळे पाण्याचा वापर हा थोडा थोडाच करायचा आहे. तुम्ही जेवढा पाण्याचा वापर कमी कराल तेवढं पुऱ्या तेलकट होत नाहीत, आतून त्या कुसकुशीत होतात. त्यामुळे हे पीठ खूप घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे पीठ एवढं हे घट्ट मळून घेतलं आहे.
आता हे मळून झालं आहे. यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटं करता हे आपण बाजूला ठेवूया. आता 10 मिनिटं झाली आहेत आणि पीठ छान भिजलं आहे. आता या पिठाचे मी समान भाग करून घेतले आहे, समान गोळे करून घेतले आहेत. आता हे लाटून घेऊया. तर आता मी या सर्व पुऱ्या एकसारख्या आकाराच्या, एकसारख्या मापाच्या करून घेणार आहे. त्यासाठी या गोळ्याला थोडं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि याची मोठी अशी एक पोळी लाटून घ्यायची. तर ही पोळी लाटत असताना खूप जाड लाटायची नाही किंवा खूप पातळही लाटायची नाही. तुम्ही इथे पाहू शकता एवढ्या जाडीची ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि एका डब्याच्या झाकणाने या सर्व पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता या सर्व पुऱ्या एकसारख्या आकाराच्या ह्या तयार झाल्या आहेत आणि यामध्ये घातलेल्या मसाल्यांमुळे ह्या पुऱ्या दिसायलाही खूप छान दिसत आहेत. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व पुऱ्या देखील तयार करून घ्यायच्या. तुम्ही इथे पाहू शकता आता या सर्व पुऱ्या माझ्या तयार करून झाल्या आहेत. आता या तळून घेऊया. आता या पुऱ्या तळण्यासाठी लागणारं जे तेल आहे ते मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आणि मध्यम ते मोठ्या आचेवर या पुऱ्या आपल्याला तळायच्या आहेत. तर पुरी तेलात टाकल्यानंतर तिला बुडबुडे येऊन लगेच वरती येऊन ती तरंगू लागते. याचा अर्थ हे तेल अगदी परफेक्ट असं तापलंय. तर पुरीच्या वरच्या बाजूला तेल सोडत सोडत या पुऱ्या तळायच्या आहेत. आता हे करत असताना काही वेळेला पुऱ्या फुगतात, काही वेळेला फुगत नाहीत. याचं कारण या पुऱ्या करत असताना आपण यामध्ये बरेच मसाले, कसुरी मेथी वापरली आहे, त्यामुळे काही पुऱ्या फुगतील, काही पुऱ्या फुगणार नाहीत. पण या अगदी खमंग आणि आतून अगदी कुसकुशीत अशा होतात. दोन्ही बाजूनी अशाच पद्धतीने या पुऱ्या तळून घ्यायच्या. आता ह्या पुरीचे बुडबुडे कमी होऊन तेलात वरती तरंगू लागली की ही पुरी अगदी परफेक्ट अशी तळली गेली आहे असं समजायचं. तर दोन्ही बाजूनी हलकासा सोनेरी रंग आला की ह्या पुऱ्या आपल्याला काढायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या पुऱ्या अगदी व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत. आता ह्या व्यवस्थित नितळून घेऊया आणि काढूया. आता बाकीच्या पुऱ्या देखील अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने माझ्या सर्व पुऱ्या तळून झाल्या आहेत आणि या पुऱ्यांचा खमंगपणा अगदी घरभर पसरला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही recipe आवडली असेल तर ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. Minal's Recipes पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.